Navratri चे उपवास चालू आहेत आणि उपवास म्हटले की सारखे shabudana khichadi, साबुदाणा वडे खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी चटपटीत आणि पौष्टिक खावेसे वाटते. मग आज आपण shabudana tikki chat आणि banana milk shek बनवणार आहोत. त्याचबरोबर इथे मी shabudana khir बनवलेली आहे. चला तर मग बघूया ते कसं बनवलं ते. आणि नमस्कार, मी सोनल, सोनल होम किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे पदार्थ बनवलेले आहे ते उपवासाला देखील चालतात, त्याच्यामुळे चला बघूयात आपण कसं बनवलं ते. प्रथम मी shabudana khir बनवणार आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली होती. ते कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि तूप गरम झालं की याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि ते भाजून झाले की थोडेच भाजायचे आहे, जास्त भाजायचे नाहीत, त्याला त्याचा क्रंच तसाच राहावा म्हणून भाजून घेणार आहोत आपण आणि हे आपण खिरीमध्ये घालणार आहोत. आता इथे मी परत 1 चमचा तूप घातलेला आहे आणि भिजवलेला साबुदाणा घातलेला आहे 1 कप आणि तो छान असा परतून घेणार आहोत तुपामध्ये. आणि याच्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घातलेलं आहे. छान अशी खीर तयार होते साबुदाण्याची. कधी कधी काय होतं, खीर फुटली जाते, तर आज आपण अशा पद्धतीने खीर दाखवणार आहोत, त्यामुळे तुमची खीर फुटली जाणार नाही आणि छान अशी घट्टसर होणार आहे खीर. मस्त अशी कलरसुद्धा खीरीला येणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही खीर बनवून बघा. आता इथे मी दूध घालून घेतलेलं आहे आणि छान अशी उकळी फुटलेली आहे दुधाला. मग आता इथे मी अर्धा कप साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता, कमी जास्त गोड कसं आवडतं तुम्हाला त्या पद्धतीने. आता याच्यामध्ये मी थोडंसं केशर घालून घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. केशर घातल्यामुळे खिरीला छान असा रंग येतो आणि खीर खाताना देखील छान अशी वाटते. आणि ह्याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड घालून घेतलेली आहे आणि आता ह्याला उकळी फुटली की आपली खीर तयार होईल. थोडंसं आपण दूध आटवून देणार आहोत, म्हणजे छान अशी घट्टसर खीर तयार होते. मस्त अशी खीर तयार झालेली आहे. आता हे थंड करायला ठेवून देणार आहोत आपण आणि नंतर बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले खीरसुद्धा तयार झालेले आहे आणि साबुदाणासुद्धा शिजलेला आहे. मस्त असा टम्म फुगलेला आहे साबुदाणा. आता ह्याच्यामध्ये मी भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत आणि छान अशी उकळी फुटून देणार आहोत. एक उकळी फुटली की आपली खीर तयार झालेली आहे. साबुदाणे चिकट न होण्यासाठी त्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यातले स्टार्च कमी होतात आणि साबुदाणा मोकळा मोकळा होतो. एका तासामध्ये सुद्धा शाबू तांदूळ भिजू शकतात.
मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे आणि आता आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
1 कप शाबू.
तुम्ही बघू शकता किती छान अशी खीर तयार झालेली आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे खिरीला. आता आपण साबुदाणा टिक्की चाट बनवणार आहोत. त्यासाठी मी बाउलमध्ये 1 कप भिजवलेले शाबू तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे मी 2 बारीक बटाटे शिजवून घेतलेले आहेत, स्मॅश करून घेतलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता एक तुकडा अद्रकचा घेऊन याच्यामध्ये खिसून घातलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या भाजून हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, ते ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि 2 चमचे मी दाण्याचा कूट घेतलेला आहे, जाडसरच दाण्याचा कूट घेतलेला आहे, म्हणजे खाताना छान लागतो दाताखाली आल्यानंतर. आता इथे मी मीठ घातलेलं आहे, सेंदा नमक घातलेला आहे, ते उपवासासाठी चालते त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. छान असं पीठ मळून घेणार आहोत आणि ह्याचे वडे बनवून घेणार आहोत. हातावरती गोळे करून आपण हातावरती थापून घेणार आहोत आणि आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं होतं, पॅन गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपण वडे टाकून घेणार आहोत. मस्त असे वडे खरपूस भाजून घेणार आहोत दोन्ही साईडून आणि छान असा कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. वडे आपले भाजून झालेले आहेत. आता हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती थंड झाले ह्याच्यावरती दही घालून घेतलेलं आहे मी, थोडीशी चिंचेची चटणी घातलेली आहे, थोडीशी हिरवी चटणी घातलेली आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असे साबुदाणा टिक्की चाट तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा इथे झालेला आहे आणि खायला देखील छान लागत आहे. थोडंसं मी डाळिंबाचे दाणे घातलेले आहेत गार्निशिंगसाठी, तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालू शकतात. मस्त असे आपले साबुदाणा टिक्की चाट तयार झालेला आहे. करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. आता आपण banana milk shek बनवणार आहोत.
banana milk shek बनवण्यासाठी इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काजू, बदाम, पिस्ता याचे काप करून घेतलेले आहेत आणि खजूर घेतलेले आहे 2 ते 3 याचे काप करून घेतलेले आहेत. ते आपण गरम दुधामध्ये 15 ते 20 मिनटं भिजत ठेवणार आहोत. इथे मी 2 कप गरम दूध घेतलेलं आहे आणि हे आपण 15 ते 20 मिनटं भिजत ठेवलेले आहे आणि हे थंड झालं की आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भिजत ठेवलेले ड्रायफ्रूट्सचे दूध घालून घेतलेलं आहे आणि 2 केळी येथे मी त्याचे काप करून घेतलेले होते ते घालून घेतलेले आहेत आणि मिक्सरला बारीक असं फिरून घेतलेलं आहे. मस्त असा banana milk shek तयार झालेला आहे. इथे मी साखर घातलेली नाही तरीसुद्धा गोड झालेला आहे. खूप छान असा banana milk shek तयार झालेला आहे.